ही गोष्ट आहे एका तरुण नेत्याची, जो विचारांमधून क्रांती घडवतो, ज्याच्या आवाजाने एक नवी पहाट उजाडते, ज्याने झोपलेल्या सरकारला उठवण्याचा साहस केला या कन्हैया कुमारची, ज्याने या लोकशाहीमध्ये सरकारच्या डोळ्यात डोळे घालून स्वतःचे हक्क मागितले या कन्हैया कुमारची.
तो हम क्या चाहते आजादी है, हक हमारी आजादी है, जान से प्यारी आजादी है, प्यारी प्यारी आजादी, जो तुम ना दोगे आजादी, हम लड़के लेंगे आजादी, हम छीन के लेंगे आजादी, हर गरीबी से आजादी, तो भुखमरी से आजादी, तो जातिवाद से आजादी, तो मनुवाद से आजादी, सामंतवाद से आजादी, महिलाएं मांगे आजादी.
13 जानेवारी 1987, बिहारच्या बेगुसराय जिल्ह्यातील एक छोटेसे गाव बिहट. इथे एका सामान्य कुटुंबात जन्म झाला एका असामान्य व्यक्तीचा, तो म्हणजे कन्हैया कुमार. त्यांचे वडील जयशंकर सिंग हे शेतमजूर होते, तर आई मीना देवी अंगणवाडी सेविका होत्या. गरिबी ही त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होती, पण शिक्षणाच्या जिद्दीने त्यांची वाटचाल वेगळी ठरली. लहानपणापासूनच कन्हैया कुमार हुशार होते. शिक्षणाची आवड त्यांना आईकडून मिळाली. लहान गावात शिकताना त्यांनी सामाजिक समस्या जवळून पाहिल्या. घरच्या परिस्थितीमुळे शिक्षणात अडथळे आले, पण त्यांनी हार मानली नाही. गावच्या शाळेत शिक्षण घेत असतानाच त्यांच्या विचारांवर लोकशाही मूल्यांचा प्रभाव पडू लागला. समाजात असमानता, जातीभेद आणि अन्याय पाहून त्यांच्या मनात बंडाची ठिणगी पडली होती. शिक्षणासाठी कन्हैया पटना विद्यापीठात दाखल झाले. तिथे त्यांनी इंग्रजी आणि भूगोल विषयात शिक्षण घेतले. पण केवळ पुस्तकी ज्ञान घेणं हे त्यांना मान्य नव्हतं. वादविवाद, विद्यार्थी संघटना आणि सामाजिक चळवळी यात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. लोकशाही, साम्यवाद आणि समाजवाद यांचा प्रभाव त्यांच्यावर वाढत गेला. याच काळात त्यांनी मार्क्सवादाचा अभ्यास केला आणि समतावादी विचारधारा रुजवण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यांचे वक्तृत्व प्रभावी होते, विचार धारदार होते. त्यामुळे ते लवकरच विद्यार्थी चळवळीचे प्रमुख नेतृत्व बनले. दिल्लीच्या प्रतिष्ठित जवाहरलाल नेहरू विद्यापीठात कन्हैया कुमार यांनी डॉक्टरेटसाठी प्रवेश घेतला. JNU हा केवळ शिक्षण संस्था नव्हे, तर वैचारिक क्रांतीचा केंद्रबिंदू आहे. इथे येऊन त्यांनी राजकीय आणि सामाजिक विषयांवर अभ्यास अधिक गहन केला. JNUमध्ये कन्हैया कुमार अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विरोधात डाव्या विचारसरणीच्या विद्यार्थी चळवळींमध्ये सहभागी झाले. 2015मध्ये ते JNU विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष झाले. त्यांच्या नेतृत्वाने विद्यार्थी संघटना आणखी प्रभावी झाली. त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शिक्षण हक्क, जातीभेदाविरोधी लढा, सामाजिक समता यांसाठी जोरदार आवाज उठवला.
अब हमारे दिल में है, तो जुल्मी जब जब जुल्म.
करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा इंकलाब के नारों से. अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा इंकलाब के नारों से. अरे हम भी उसको ध्वस्त करेंगे एकताबद्ध कतारों से. चप्पा चप्पा गूंज उठेगा इंकलाब के नारों से.
पण या संघर्षामुळे त्यांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागले. 2016मध्ये JNUमध्ये झालेल्या एका कार्यक्रमानंतर कन्हैया कुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर देशद्रोहाचे आरोप करण्यात आले. त्यांच्यावर आरोप होते की त्यांनी देशविरोधी घोषणा दिल्या. या आरोपांवरून संपूर्ण देशभर गदारोळ माजला. कन्हैया कुमार यांना अटक करण्यात आली आणि तुरुंगात टाकण्यात आले. पण त्यांची लढण्याची वृत्ती कायम होती. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी संघर्ष सुरूच ठेवला. 2019मध्ये कन्हैया कुमार यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या तिकिटावरून बेगुसराय लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात भाजपचे बडे नेते गिरिराज सिंग होते. हा सामना अत्यंत महत्त्वाचा ठरला. जरी कन्हैया कुमार निवडणुकीत पराभूत झाले, तरी त्यांचा प्रभाव कमी झाला नाही. उलट त्यांना तरुणांमध्ये नवा नेता म्हणून ओळख मिळाली. 2021मध्ये कन्हैया कुमार यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्ष सोडला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्यामुळे त्यांच्या राजकीय प्रवासाला नवी दिशा मिळाली. आज ते काँग्रेस पक्षाचे प्रमुख युवा नेता म्हणून ओळखले जातात. त्यांच्या विचारधारेने आणि संघर्षाने तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण केले आहे. कन्हैया कुमार म्हणजे एक संघर्षशील युवकाची कथा. त्यांचा प्रवास हा जिद्द आणि विचार आणि परिवर्तनाचा आहे. येणाऱ्या काळात ते भारतीय राजकारणात काय योगदान देतील, याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागलेले आहे.
सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वन्दे मातरम्.